말지? 나다 쓴지안 사마디게 나래가. 아우씨. 목타. 아우씨. जे पती तारा बयाैसे पती जो खूप आले सोयराबाईंना सवय घेऊन आल्या अखंडित होने न होती यार गौरव का काले बड़ा मणे गोरा कुंभार जीवन मुक्त होणे मणे गोरा कुंभार जीवन मुक्त होणे जगहे करने सहणे बापा जगहे करने सहणे बापा जे जे। तर सावता महाराज आले योगी या हृदय कमळीचे निधा संत नरहरी सोनार आले पताकांचा पार नामाचा गजर पंढरीत चढू अळंदीत अवतनीय संत विसोबा खेचर सुद्धा आलेत संत परिसा भागवत संत सेना महाराज सुद्धा आलेत जाऊ दे त्याला जाऊ दे म्हणजे कसा जाऊ देऊ दादा अरे हाच माझा दादा त्यानं मला गीता सार शिकवलं हाच माझा दादा आई म्हणला बाप म्हणला आणि आता मूर्ख करून चाललाय या याचा गुण रूपाचा त्याग तरी कसा करू दे मी यास गुण रुपाच दर्शन कस त्यागू थांबवणार त्याला गुरु दा। मुक्ते हे मुक्ते मुक्ते अग हे उपसे आणि नाशे ते मायावशे येरवी तत्वता वस्तू जे असे ते अविनाशी आणि मी कल्पांतापर्यंत इथेच असणार आहे ठाऊके आहे ना चला मुक्ताई म्हणजे साक्षात आदिमाया चितकला ती हसली

कमल ले डोळे ज्ञान देवे भीममुद्रा डोळा देव ब्रह्मपूर्ण ज्ञानदेव पूर्ण ब्रह्मपूर्ण ज्ञानदेव नाम भणे भणया तोपलादिन कर ब ज्ञानेश्वर समा